नमस्कार, मी सुवर्णा. दुपारचे 3 वाजले. दुपारच्या या बुलेटिनमध्ये पुढचा एक तास आपण काही महत्त्वाच्या घडामोडी महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राबाहेरील जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया एका वादानं. हा वाद आहे urfi javed संदर्भातला. राज्यात urfi javed आणि भाजप नेत्या चित्रा वाघ यांच्यात चांगलाच वाद रंगलेला आहे. चित्रा वाघ यांनी उर्फी जावेदच्या फॅशनवर आक्षेप घेत कारवाईची मागणी केली आहे. त्याला उर्फीनं सडेतोड उत्तर दिलं होतं. दरम्यान उर्फी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे, कारण तिनं भगव्या रंगाचे कपडे परिधान करून एक फोटो, एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. बेशरम रंग या गाण्यावर तिने कॅटवॉक केलाय आणि तो कॅटवॉक करत असतानाचा व्हिडिओ तिचा व्हायरल होतो आहे. भाजपचे आमदार नेते अतुल भातखळकर आपल्या सोबत आहेत. अतुलजी, आतापर्यंत urfi javed चित्र विचित्र कपडे घालताना आणि सोशल मीडियावर तिचे फोटो व्हिडिओ व्हायरल होताना आपण पाहिले, त्यावरून खूप मोठा वाद निर्माण झालाय. तिच्यावर कारवाईची मागणी सुद्धा होते आहे. असं असताना आता भगव्या रंगाचे कपडे घालून तिनं कॅटवॉक करतानाचा एक व्हिडिओ समोर आलाय, आपण काय सांगाल?
मला वाटतं हा केवळ माज असल्याचं लक्षण आहे. एखाद्या विषयावरनं समाजातल्या काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर आणि विशेषतः ते हिंदुत्ववादी लोकांनी घेतल्यानंतर मुद्दाहून भगवे कपडे घालून अशा प्रकारचं काम करायचं, हे केवळ आणि केवळ लोकांच्या भावना दुखावण्याकरता हे उद्योग चालू आहेत. त्याच्यावर तात्काळ खरं तर कारवाई झाली पाहिजे. आणि <clears throat> भगवे कपडे घालण्याच्या मागची कल्पनाच ही आहे की इथल्या हिंदू समाजाला त्रास द्यायचा, त्यांच्या मानबिंदूंचा अपमान करायचा. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे पूर्णपणे अनैतिक तर आहे, पण याच्यावर उचित कारवाई सुद्धा ही झाली पाहिजे असं माझं मत.
म्हणजे अतुलजी, आपल्याला असं म्हणायचंय की नुसतं चर्चेत येण्यासाठी, मग ती चांगली चर्चा असो की वाईट, नुसतं प्रसिद्धीला येण्यासाठी म्हणून हे सगळे उद्योग तिचे सुरू नाहीयेत, तर त्याच्या व्यतिरिक्तही काही कारण आहेत?
100% any publicity is good publicity हा तर अँगल त्यात आहेच, पण आता भगवे कपडे घालण्याचं काय कारण होतं?
खरंय.
आणि त्याच्यामुळे हे केवळ आणि केवळ हिंदू समाजाच्या मानबिंदूंवर आक्रमण करायचं, त्यांना अस्वस्थ करून सोडायचं, याच्याकरता हे सगळे उद्योग चालू आहेत. आणि आपल्याकडे लोकांचं लक्ष वेधलं पाहिजे म्हणून हे उद्योग चालू आहेत. त्यामुळे त्यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
नक्की. अतुलजी, आभार, आपण सविस्तर बोललात news 18 लोकमतशी त्याबद्दल.